नमस्कार मित्रांनो, सध्या कलर्स Marathi वाहिनीचा Bigg Boss Marathi season five खूपच गाजत आहे. मित्रांनो, सध्या आपण भाऊचा धक्का एन्जॉय करत आहात आणि त्याचमुळे मात्र या ठिकाणी भाऊच्या धक्क्यामध्ये सध्या जानवी किल्लेकर सध्या खूपच फेमस होत आहे. मित्रांनो, तिने जी नाटकं केली ती लोकांना आवडली नाहीत आणि त्यामुळे मात्र सध्या ती प्रचंड ट्रोल होत आहे. तर मित्रांनो, आपण जानवी किल्लेकरच्या विषयी आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. जानवीची खरी जीवनशैली आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही ही बिग बॉस सीझन फाईव्हला फॉलो करत असाल तर तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. महत्त्वाची माहिती तुम्हाला नक्कीच व्हिडिओमधनं मिळणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी जानवी ही मूळ पुण्याची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तिची बर्थ डेट आहे एकोणतीस मार्च एकोणीसशे ब्याण्णव आणि तिची सध्याची एज चालू आहे बत्तीस. तर बर्थ प्लेस पुणे महाराष्ट्र आहे आणि तिची कलर्स Marathi वाहिनीवरती एक सिरियल देखील झाले होते. त्या सिरियलचं नाव आहे मित्रांनो जीव माझा गुंतला. तिकडे तिने निगेटिव्हचं पात्र केलं होतं आणि त्यानंतर मात्र ती प्रचंड पॉप्युलर झाली होती. याच गोष्टीमुळे तिला बिग बॉस सीझन फाईव्हमध्ये येण्याचा चान्स मिळाला. तर मित्रांनो, एज्युकेशनमध्ये तिने बी कॉमची डिग्री केलेली आहे आणि ती चांगलीच उच्च शिक्षित आहे. तर मित्रांनो, तिच्या काही हॉबीज पाहूया. तिला डान्स आणि फोटोग्राफीचा प्रचंड नाद आहे. मित्रांनो, इंस्टाग्रामवरती तिला दोन लाखाहून लोक जास्त फॉलो करतात आणि हे कारण ठरलंय तिच्या बिग बॉसमध्ये येण्याचं. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ही जानवी किल्लेकर हिची ॲक्टिंग आवडते का, तर हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच डिटेल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.